विधान परिषद सभापती.
राम शिंदे विधानसभेचे अ, अध्यक्ष यांना तुम्ही आज भेटले मेंढपाळासह घेऊन. त्या ठिकाणी दोन ठिकाणी दरोडे झाले. परत रात्री पुन्हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झाला आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये, गंगापूरमध्ये असेल का वाळूंज पंढरपूरमध्ये असेल, या संदर्भात तुम्ही अ, शिंदे साहेबांशी काय चर्चा केली?
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन अहिल्यानगर. आज या ठिकाणी आम्ही विधान भवनामध्ये सन्माननीय नामदार रामजी शिंदे साहेब, सभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य मुंबई यांना भेटलो. तर भेटीचा उद्देश हा होता की जर आपण बघितलं, गेल्या दीड महिन्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यामध्ये सलग तीन दरोडे या ठिकाणी पडलेले आहेत. त्यामध्ये बिडकीन या ठिकाणी एक दरोडा पडला. त्यानंतर थोड्या दिवसामध्ये वाळूंज प पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दरोडा पडला आणि आज गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तिसरा दरोडा आणि चौथा दरोडा काल रात्री पहाटे अहिल्यानगर ज जिल्ह्यातील पिंपरी घुमट विळद या गावी झालेला आहे. जर आपण ह्या दरोड्याची जर परिस्थिती बघितली, सगळे दरोडे अगदी सारख्या पद्धतीने या ठिकाणी झाले आहेत. म्हणजे आम्हाला असं वाटतं की नक्कीच या चारही दरोड्यामधले दरोडेखोर हे एकच पद एकच असायला पाहिजेत आणि हे दरोडेखोर आत्तापर्यंत या ठिकाणी पोलिसांना सापडत नाहीत. या संदर्भामध्ये आमची जी तक्रार पोलिसांच्या बाबतीत होती ती या ठिकाणी आम्ही शिंदे साहेबांना सांगितलेली आहे. त्यावेळेस त्यांनी आमच्यासमोर या ठिकाणी अहिल्यानगर एस पी आणि संभाजीनगर एस पी यांना फोन करून सांगितले की ते चारही गुन्ह्यातील आरोपी तात्काळ या या ठिकाणी तुम्ही अटक करा आणि जो काही मुद्देमाल या ठिकाणी मेंढपाळाचा त्या ठिकाणी चोरी गेलेला आहे तो स मुद्देमाल अगदी परत या ठिकाणी मेंढपाळाला भेटला पाहिजे. आणि दुसरी जी आमची महत्त्वाची मागणी होती की नुसता मुद्देमाल भेटून किंवा गुन्हेगाराला अटक करून शिक्षा करून या ठिकाणी मेंढपाळांचा संरक्षण प्रश्न सुटणार नाही. त्या ठिकाणी महत्त्वाचा जो प्रश्न होता जो आम्ही शिंदे साहेबांची चर्चेला घेतला तो होता की प्रत्येक मेंढपाळाला या ठिकाणी बंदुकीचा शस्त्र परवाना दिला पाहिजे. तर आत्ताचा जो शस्त्र परवाना घेताना ज्या ठिकाणी त्या ज्या जाचक अटी आहेत त्यातल्या काही अटी या ठिकाणी वगळता आल्या कमी केल्या पाहिजे अशी आमची मागणी होती. त्या ठिकाणी शिंदे साहेब तोही शब्द दिला की तुम्ही ज्या मेंढपाळांना बंदूक लायसन काढ त्या ठिकाणी तुम्ही अर्ज दा अर्ज करा आणि त्याच्या ज्या जाचक अटी त्या आम्ही आमच्या पद्धती कशा कमी करा त्या बघू, फक्त तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करा. म्हणजे आज या ठिकाणी मेंढपाळाच्या बाबतीत सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे की मेंढपाळांना जो शस्त्र परवान्यासाठी जो अडचण होती ती आज या ठिकाणी अडचण दूर झालेली आहे आणि भविष्यामध्ये प्रत्येक मेंढपाळाकडे नक्कीच स्वतः संरक्षण संरक्षणासाठी स्वतःची या ठिकाणी बंदूक त्याच्यासोबत असणार आहे आणि त्यामुळं तो स्वतःचा जो मेंढपाळ व्यवसाय अगदी स्वतःच्या हिमतीवरती निर्भीडपणे या ठिकाणी तो करू शकतो. अन्यथा या ठिकाणी मेंढपाळ व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावरती आजची परिस्थिती दिसत आहे.
तुम्हाला विधानसभेत येण्याची वेळ आलेली आहे, तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
नाही आता हे बघा, झालंय की आतापर्यंत आम्ही पोलिसांना नोटिसा देतोय, सगळ्या गोष्टी करतोय, आंदोलन करतोय, परंतु पोलिसांना आरोपी सापडत नाहीत. ही वाईट गोष्ट आहे. जर आपण विचार केला तर आज आपण बघितलं आपल्या देशाने देशामध्ये दोन गोष्टी घडल्या, एक सर्जिकल स्ट्राईक झालं, एक एअर स्ट्राईक झालं, बरोबर आहे. जर ह्या गोष्टी इतक्या अत्याधुनिक पद्धतीने घडू शकतात, परंतु आमच्या संभाजीनगरच्या पोलिसांना आत्तापर्यंत साधे आरोपी सापडत नाही. अगदी त्यांच्यासाठी लज्जास्पद गोष्ट आहे. म्हणून आज त्यांच्याकडून आरोपी सापडत नाही म्हणून या ठिकाणी आम्ही सभापती सन्माननीय नामदार राम शिंदे साहेब यांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि आम्ही त्यांना भेटून आमचा प्रश्न त्या ठिकाणी त्यांच्यासमोर मांडलेला आहे.
ओके.
सरक माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नांदगाव. आज या ठिकाणी आम्ही विधान भवन मुंबई या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी गेल्या महिन्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील वाळुंज, पैठण आणि बिडकीन आणि आज दोन तीन दिवसापूर्वी मांजरी, गंगापूर तालुक्यातील मांजरी या ठिकाणी मेंढपाळावर दरो दरोडे पडलेले आहे. या दरोड्यामध्ये मेंढपाळाला या ठिकाणी खूप जबर या ठिकाणी मारहाण झालेली आहे. त्यांच्या हातपाय फ्रॅक्चर झाले. तसंच त्यांचा जो काही मुद्देमाल होता, सोनं असेल, चांदी असेल, या ठिकाणी चोरांनी तो पळून नेलेला आहे. आणि हे घटना या ठिकाणी कुठे थांबायला तयार नाही. एका पाठोपाठ आठ चार दिवसामध्ये या ठिकाणी डेली घटना घडत आहे आणि दरोडे साधे सुधे नसून खूप म्हणजे जीव घेणा हल्ला या ठिकाणी मेंढपाळावर होतोय. तर ही परिस्थिती या ठिकाणी पाहता महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही वाळुंज पोलीस स्टेशनच्या समोर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन देखील केलं होतं. तरीसुद्धा या ठिकाणी पोलीस प्रशासनाला जाग येत नाही. त्यामुळे आज या ठिकाणी आज आम्हाला मुंबई या ठिकाणी राज्याचे विधानसभेचे सभापती माननीय श्री राम प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना भेटून या ठिकाणी आम्ही संदर्भात निवेदन दिले आहे. परंतु फक्त निवेदन देऊन किंवा आरोपीला अटक करून या ठिकाणी मेंढपाळाचा प्रश्न सुटणार नाही, कारण हा मेंढपाळ हा व्यवसाय खूप पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मेंढपाळ व्यवसाय या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात होतोय आणि मेंढपाळ व्यवसायाला खूप स्कोप आहे आणि आज मागणी देखील आहे त्याच पद्धतीने. आणि त्यामुळं हा व्यवसाय या ठिकाणी जर अशाच पद्धतीने जर दरोडे पडत राहिले तर निश्चित हा व्यवसाय या ठिकाणी कुठंतरी थांबेल की काय अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. म्हणून हा जर मेंढपाळाला जर खऱ्या अर्थाने न्याय मिळायचा असेल किंवा त्याला त्याच्या आत्मसंरक्षणासाठी या ठिकाणी शासनाने बंदूक परवाने या ठिकाणी मेंढपाळाला द्यावेत अशी मागणी या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करतोय. आज देखील महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी ठिकाणी आम्ही निवेदन दिले आणि शिंदे साहेबांनी देखील सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही फक्त बंदूक परवान्यासाठी अर्ज सादर करा, त्या ठिकाणी पुढची जे काय प्रोसेस असेल तो प्रोसेस असेल त्या ठिकाणी ते आम्ही पाहू अशा पद्धतीचे शब्द या ठिकाणी आमदार साहेबांनी दिलेला आहे. तसेच अहिल्यानगरचे एस पी आणि संभाजीनगरचे एस पी यांना देखील संपर्क करून या सांग घटनेची माहिती घेऊन घटनेचा आढावा घेतलेला आहे आणि संबंधित आरोपींना तात्काळ अटक करून या ठिकाणी मेंढपाळास सहकार्य करण्याची या ठिकाणी विनंती साहेबांनी देखील केलेली आहे.
घटनेची माहिती दिली.
त्यामुळं निश्चित हा मेंढपाळाचा मा जो काही प्रश्न आहे तो येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुटेल अशी अपेक्षा या ठिकाणी आम्हाला.
मुक्कामाला आणि रात्री त्यांनी अं, त्यांच्यावरती दरोडा पडला. काय घेऊन गेले ते?
सोना सोना आणि रोख पैसे.
सो- हा, सोनं आणि रोख पैसे. हा, बघा जरा ते तपास करून त्यांचं प- परत मिळालं पाहिजे ते सोनं, पैसे. Yes, okay. आणि त्याची मोडस ऑपरेटिस आहे त्या संभाजीनगरमध्ये बी अशाच प्रकारचे दोन तीन प्रकार झाले. तुम्ही आणि ते एस पी दोघं एस पी कॉर्डिनेट करा जरा. Yes, okay.
रात्री आपल्या वेळेत
विळद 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 अहिल्यानगरमध्ये दरोडा.
झाला. काय केलं?
ते असं मारहाण करायची आणि काही सोनं वगैरे घेऊन जायचं आणि मारण्याची पद्धत, चोरीची पद्धत जेवढे आता झाले तेवढे सेम सारखीच आहे, फरक काहीच नाही. महिलांच्या हात वगैरे मोडले.
संभाजीनगर एस पी पण लाव आणि अहिल्यानगर एस पी पण लाव. हो सर, हो. लवकर लाव.
या मुलाखत घेताना.